नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, टोमॅटो आणि केळी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीन बाजारातील मोठ्या पडझडीनंतर बाजार काहीसा सुधारला आहे. कालच्या तुलनेत दरात आज काहीशी वाढ झाली होती. आज दुपारपर्यंत सोयाबीनचा वायदा नऊ पॉईंट चौसष्ट डॉलर प्रतिबुशेल्सवरती होता, तर सोया तेलचा बाजार एकोणचाळीस पॉईंट त्रेपन्न सेंट प्रतिपाऊंडवरती होता. सोयाबीनचा भाव तीनशे अकरा डॉलर प्रतिटनांवरती होता. देशातील सोयाबीनचे भाव दबावातच असून आजही सरासरी तीन हजार नऊशे ते चार हजार तीनशे रुपयांचा भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत, मात्र देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारातही वायदे दबावातच आहेत. जागतिक बाजारात यंदा कापूस उत्पादन वाढण्याचा अंदाज आहे. सध्या मात्र कापसाला उठाव कमी आहे. कापसाचे I C वरील वायदे आज दुपारी जवळपास एकोणसत्तर सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे काहीसे वाढून अठ्ठावन्न हजार रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील भाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. श्रावण महिन्यातील उपवासामुळे केळीला सध्या चांगला उठाव मिळत आहे, तर बाजारातील केळीची आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. त्यातच सध्या बाजारात गुणवत्तापूर्ण केळीची टंचाई भासत आहे, त्यामुळे केळीचे भाव काहीसे सुधारले आहेत. सध्या केळीला सरासरी एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपयांचा भाव मिळतोय. केळीला यापुढे श्रावण, गणपती आणि नवरात्रीत चांगला उठाव राहणार आहे, त्यामुळे केळीचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. बाजारातील टोमॅटोची आवक वाढल्यानंतर दरावर दबाव आला आहे. जुलैमध्ये आणि ऑगस्टच्या सुरुवातीला बाजारात टोमॅटोची आवक कमी होती, मात्र अनेक भागातील तोडा सुरू झाल्यानंतर बाजारातील आवक वाढली, त्यामुळे भाव कमी झाले. गेल्या काही दिवसांपासून भाव पातळी स्थिर दिसत आहे. सध्या टोमॅटोला सरासरी एक हजार सातशे ते दोन हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यापुढील काळातही आवक चांगली राहण्याचा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले. आयात तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले आहेत. आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. याचा देशातील तुरीच्या भावालाही आधार मिळत आहे. सध्या तुरीला सरासरी दहा हजार ते दहा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तुरीच्या बाजारातील ही तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowon ला आता सबस्क्राईब करा.